परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात बंजारा समाजाचा युवक 5 सप्टेंबरपासून उपोषणाला बसलेला आहे. त्यांची मागणी हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी त्यांचं उपोषण सुरू आहे आणि आज तिसरा दिवस आहे. दरम्यान आज समस्त बंजारा समाज बांधवांच्या प्रातिनिधिक स्वरूपात एक बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आणि ही बैठक नुकतीच संपन्न झालेली. काही या ठिकाणी आलेले मान्यवरांशी आपण संवाद साधणार आहोत.
समाजाचे योद्धे विनोद आडे यांनी मागच्या 3 दिवसापासून बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी जे आमरण उपोषण सुरू केलं आहे, त्या ठिकाणी आम्ही सर्वजण भेट द्यायला आलो होतो. आणि त्याच पद्धतीनं या जिंतूर तालुक्यातील जवळजवळ 4-5 हजारच्या संख्येनं इथं बंजारा समाज सगळा जमा झालेला आहे. विषय असा आहे की काल जरांगे पाटलांनी आंदोलन केलं आणि महाराष्ट्र शासनाने त्यांना हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला, तसा GRही त्यांना त्यांनी दिलेला आहे. मग आमची मागणी ही आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांना जर तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू करू शकता तर बंजारा समाजाला का नाही? कारण आमच्यासुद्धा हैदराबाद गॅझेटमध्ये आदिवासी म्हणून नोंदी आहेत. मग आदिवासी म्हणून नोंदी असतील तर ते आम्हाला लागू झालं तर आम्ही STसाठी पात्र आहोत. मग आमचीसुद्धा हीच मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने बंजारा बांधवांनासुद्धा हैदराबाद गॅझेट लागू करून आमच्या ST आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा. की आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण माने यांनी ह्या बंजारा समाजाला STचं आरक्षण द्यावं म्हणून ही मागणी त्यांनीसुद्धा अगोदर रेटलेली आहे. त्याचसोबत सोबत छगन भुजबळ साहेबांची जर तुम्ही बाईट पाहिली तर त्यांनीसुद्धा सांगितलं की बंजारा समाजाच्या ST म्हणून नोंदी आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही आरक्षण द्या. प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांनी सांगितलं आहे की बा तुम्ही जर मराठा बांधवांना लागू केलं तर तुम्हाला बंजारा बांधवांना पण लागू करावं लागेल. त्याचसोबत सोबत मी तुम्हाला सांगतो की ज्यांनी ही लढाई लढून जिंकलेली आहे असे मराठा समाजाचे योद्धे जरांगे पाटलांनी सुद्धा आम्हाला काल सांगितलं की बाबा मी तुमच्यासोबत आहे, तुमच्या जर नोंदी असतील तर तुम्हाला STचं आरक्षण मिळालं पाहिजे. आता मला सांगा, बंजारा बांधवांची जवळजवळ 40 ते 45 वर्षापासून मागणी आहे आणि त्याचसोबत सोबत प्रत्येक जातीचा एक मोरक्या प्रतिनिधी जेव्हा ही गोष्ट सांगतोय की बा बंजारा समाज हा STमध्ये जाण्यासाठी पात्र आहे, मग मला विनंती करायची आहे शासनाला की बाबा जर बंजारा समाजासोबत बाकीचे जे समाज बांधव आहेत ते जर आम्हाला तुम्हाला सांगत असतील की बा यांना STचं आरक्षण द्या, तर मला शासनाला विनंती करायची, महायुती सरकारच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे की आता तुम्ही या बंजारा समाजाचा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये STचं आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करावं. आणि ही जर गोष्ट झाली नाही, उद्या तुम्ही पाहताय की आपण मराठवाड्यामध्ये 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करणार आहोत आणि मराठवाडा मुक्त जर झाला नसता तर हा बंजारा बांधव तेलंगणामध्ये राहिला असता किंवा कुठेही राहिला असता, पण STचं आरक्षण मिळून राहिलेला असता.
म्हणजे जवळजवळ जसा महाराष्ट्र स्वतंत्र झाला 1948पासून आम्ही इकडं आलो, तेव्हापासनं बंजारा समाजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अनेक आमचे लेकरं बाळं जे मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकत होते, मोठ्या मोठ्या नोकऱ्या घेऊ शकत होते, अशा नोकऱ्यावर जाता आलं नाही. आलं तर आमच्या 18 विश्व दारिद्र्य आमच्या पाचवीला पुजलेलं आहे. आणि मग अशी परिस्थिती असताना, ही तुमच्या आमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर असताना हे महाराष्ट्र शासन आत्तापर्यंत आम्हाला फक्त फसवत आलं आहे. परंतु आज या महायुती सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्यासोबत सहकारी म्हणून उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आम्हाला तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे. एक तुमच्याबद्दल एक जनभावना जागृत झाली की तुम्ही सर्व जाती धर्माला न्याय देणारे शासक आहात म्हणून, तर तुम्हाला फक्त हात जोडून या तमाम वंचित, उपेक्षित, ऊसतोड कामगार असलेल्या बंजारा बांधवांकडनं विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर हैदराबाद गॅझेट बंजारा समाजाला लागू करण्याचा निर्णय घ्यावा आणि तसा निर्णय घेऊन तो GR आमच्या बंजारा बांधवांना द्यावा, एवढीच विनंती आहे. आणि अन्यथा असं जर झालं नाही तर 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि त्या दिवशी मराठवाड्यातील एकाही जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आणि इथल्या प्रशासनाला आम्ही झेंडावंदन करू देणार नाही, म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आम्ही साजरा होऊ देणार नाही, असा इशारा मी तुमच्या माध्यमातून शासनाला. आम्ही त्या दिवशी जवळजवळ 15 ते 20 हजार लोकसंख्येच्या ताकदीने प्रत्येक जिल्ह्यावर जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धडकणार आहोत. त्यामुळं कदाचित त्यांना झेंडावंदन करण्यासाठी आणि तो दिन साजरा करण्यासाठी अडथळा येऊ शकतो, असं मी तुमच्या माध्यमातून सांगतो. कारण आता या बंजारा समाजाचा संयम तुटलेला आहे. कारण मराठा बांधवांचा रेटा होता, त्यांनी मुंबई जाम केली म्हणून त्यांनी लगेच त्या स्टेजवर त्यांना जरांगे पाटलांना त्यांनी GR आणून दिला. मग आमचा रेटा कुठंतरी कमी पडतोय, कारण आमचा समाज आज उठला तर उद्या कोणती भाकरी खायला मिळेल की नाही मिळेल या परिस्थितीमध्ये असल्यामुळं तेवढ्या ताकदीने आम्ही कधी मुंबईमध्ये 45 वर्षात जाऊ शकलो नाही. आमचे आदरणीय रामराव महाराज यांनी अनेकदा उपोषण केलं आहे, अनेकदा नरेंद्र मोदी साहेबांची भेट घेतली, त्यांना विनंती केली. अनेकदा आमच्यासारखे सोशल ॲक्टिव्हिस्ट जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत यांनी 45 ते 50 वर्षापासून नेहमी निवेदन देऊन आमची मागणी रेटलेली आहे. परंतु आजपर्यंत आम्हाला फक्त यांनी आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे आणि आमच्या निवेदनाला साधं उत्तरसुद्धा परत यांनी दिलेलं नाही. त्यामुळं आता ही लढाई आता जनसामान्यामध्ये गेलेली आहे. ही लढाई कोणताही एक नेता लढत नसून संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज लढत आहे. मी ST प्रवर्गातलं आरक्षण द्या किंवा कोणतंही द्या, परंतु आम्हाला हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला तुम्ही आदिवासी म्हणून कॅल्क्युलेट करा आणि जे VJNTचं कमीत कमी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण फक्त एक पॉलिटिकल ॲडजस्टमेंट म्हणून दिलेलं आहे, तर ते आरक्षण न देता आम्हाला शेड्यूल ट्राईब म्हणून तुम्ही आदिवासी म्हणून आम्हाला गणा ना. मग जर आदिवासी म्हणून जर तुम्हाला गणायचं असेल तर तुम्हाला शेड्यूल ट्राईबचंच आरक्षण द्यावं लागेल.
त्यात वेगळं काय करता येणार नाही तुम्हाला, कारण आम्ही आदिवासी आहोत ना मूळचे. आमच्या तशा नोंदी आहेत, आमच्याकडे पुरावे आहेत हैदराबाद गॅझेटचे. कारण तुम्ही मला सांगा, मराठा बांधवांना जे आरक्षण देत आहात, मराठा बांधवांना कुणबीच्या नोंदी असलेलं तुम्ही प्रमाणपत्र देत आहात आणि डायरेक्ट ओबीसीचं प्रमाणपत्र तुम्ही त्यांना इश्यू करतात. त्याच प्रकारे तुम्हाला जर हैदराबाद गॅझेट आम्हाला लागू झालं तर आम्हाला STचं प्रमाणपत्र तुम्हाला इश्यू करावं लागेल. दुसरी कॅटेगरीज नाही आहे भारतात अस्तित्वात. त्यामुळे आमची स्पष्ट मागणी आहे की आम्ही आदिवासीच आहोत. बंजारा असल्यानंतर आम्ही प्रथमतः आदिवासी आहोत आणि आदिवासीनुसार आम्हाला ग्राह्य धरून इथल्या सरकारने आदिवासीचंच आरक्षण द्यावं अशी आमची ठाम भूमिका आहे आणि आम्ही ती मिळवणारच. जर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासनानं जर आम्हाला आमचा GR दिला नाही तर आम्ही संविधानानुसार कलम 14, 15, 16नुसार आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आणि शासनाच्या विरोधातही जाऊन, कारण आम्ही सर्व सुप्रीम कोर्टाच्या ज्या नॉर्म्स आहेत आदिवासी राहण्याच्या त्या सर्व आम्ही बंजारा बांधव पूर्ण करत आहोत. मग सुप्रीम कोर्टाच्या नॉर्म्स ज्या सुप्रीम कोर्टापेक्षा तर इथं भारतामध्ये कोणी मोठं नाही आहे आणि मग सुप्रीम कोर्टाच्या नॉर्म्स जर आम्ही पूर्ण करत असू तर आम्ही या ST आरक्षणासाठी, आदिवासी आरक्षणासाठी आम्ही पात्र आहोत, एवढंच मला तुम्हाला सांगायचं.
सर, या ठिकाणी आज जे तुमची बैठक आयोजित करण्यात आली याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे समोर आले?
या बैठकीला तुम्हाला मी सांगतो, सर्वात मोठा एकच मुद्दा आहे. या बैठकीला विनोद भाऊ आडे, ज्यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा निर्णय घेतला की आमरण उपोषण करायचा ST आरक्षणासाठी, आणि यांनी आमरण उपोषण करायचा निर्णय घेतल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात आज चळवळ सुरू झालेली आहे बंजारा बांधवांमध्ये की आपण काहीतरी आपल्या समाजासाठी केलं पाहिजे. मग हा माणूस सर्वात पुढं झालेला आहे आणि त्या निमित्तानं जिंतूरमधला सर्व बंजारा बांधव विनोद आडेंना पाठिंबा देण्यासाठी इथं आला होता आणि त्या निमित्तानं ही बैठकीचं स्वरूप या सभेमध्ये झालं आणि सभेमधनं आज अशी भूमिका निघाली आहे की जोपर्यंत आम्हाला आमचा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आता हा बंजारा बांधव पाठीमागं सरणार नाही. कारण आज आमचा 18 विश्व दारिद्र्य असलेला हा समाज आहे आणि या समाजाला या शासनाला आता न्याय द्यावाच लागेल अशी ठाम भूमिका आमची आहे.
सर, तुम्ही महाराष्ट्र सरकारकडे मागणी करता आरक्षणाची, मात्र महत्त्वाचा मुद्दा असा आहे की याची तरतूद करायला केंद्राला करावं लागेल ना.
आम्ही महाराष्ट्र सरकारकडं आरक्षणाची मागणी केली नाही. पुन्हा एकदा तुम्ही समजून घ्या, आम्ही महाराष्ट्र सरकारला म्हणतोय की जसं मराठा बांधवांना तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू केलं त्याच प्रकारे बंजारा बांधवांना हैदराबाद गॅझेट लागू करा आणि त्याचा GR द्या. याचा अर्थ असा होतो की आम्हाला जर हैदराबाद गॅझेट लागू झालं तर आम्ही केंद्र शासनासोबत दुसरी लढाई लढू. आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ की आम्हाला गॅझेट मिळालंय म्हणजे महाराष्ट्र शासनाने आम्हाला सांगितलं की बा तुम्ही गॅझेटमध्ये तुमच्या नोंदी आहेत आणि तुम्ही STचं आरक्षण घेण्यासाठी पात्र आहोत. मग याच्या आधारे आम्ही केंद्र सरकारकडे जाऊ, सुप्रीम कोर्टात जाऊ. का कारण माहिती आहे का, ही जे हैदराबाद गॅझेट लागू करायचा जो निर्णय हा महाराष्ट्र शासनाचा. कारण तुम्ही जर तेलंगणामध्ये पाहिलं, आंध्रामध्ये पाहिलं तर त्यांना सुद्धा ते गॅझेट लागू केलं तिथल्या राज्य सरकारने. त्यामुळं राज्य सरकार जेव्हा लागू करतं त्यानंतर आम्हाला केंद्र सरकारकडेच जावं लागेल. नक्कीच ही आमची लढाई आज संपलेली नाही आहे महाराष्ट्र शासनानं जर आम्हाला GR दिला तर, परंतु एक पक्क होईल की आम्ही आदिवासीमध्ये आरक्षण घेण्यासाठी पात्र आहोत.
सर, 3 दिवस झाले विनोद आडे या ठिकाणी बसलेले आंदोलनावर, प्रशासनाचा एकही अधिकारी फिरकला नाही, कारण
मी इथल्या प्रशासनाला मला सांगायचे, तहसीलदार साहेब असतील किंवा कलेक्टर साहेब असतील परभणी जिल्ह्यात, त्यांना मला सांगायचं आहे की उद्या आणि परवा, कारण आता 3 दिवस झालेले आहेत, आतापर्यंत फिरकले नाहीत, उद्या आणि परवा त्यांनी इथं येऊन ज्या काही विनोद भाऊंच्या मागण्या आहेत त्या मागण्यांशी चर्चा करून त्यांना एक लेखी स्वरूपात आश्वासित करावं. अन्यथा मी तुम्हाला सांगतो, 2 दिवसानंतर एवढा मोठा उद्रेक या ठिकाणी होईल की तहसीलदारांना तहसील कार्यालय चालवणं अवघड जाईल, जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा कार्यालय चालवणं अवघड जाईल. इतका समाज आता ताकदीनं रोडवर उतरलेला आहे. धन्यवाद.
जिंतूर या ठिकाणावर आमचे प्रिय मित्र विनोद भाऊ आडे एका उपोषणासाठी आज तिसरा दिवस आहे आणि आज तुम्ही जर बघत असाल की जिंतूर या ठिकाणी झालेली ही काही सभा नाही आहे. आम्ही एका नॉमिनल बैठकीसाठी लोकांना आव्हान केलेलं होतं. या बैठकीसाठी एवढा मोठा समाज झाला आहे, आणखी आमची ताकद दाखवायची बाकी आहे. या ठिकाणापासून आम्ही आज इथून पुढचं जे आंदोलनाची दिशा राहणार आहे, आम्हाला फक्त आज उपोषण केलं, या ठिकाणावर बैठक झाली असं संपलेलं नाही आहे. आम्हाला इथून पुढे जिल्ह्यावरती जायचं आहे. उद्या विभागीय लेवलवर सुद्धा आमचे काही मोर्चे निघणार आहेत, काही आंदोलन वगैरे होणार आहेत. आणि ह्यानंतर यापूर्वीसुद्धा महाराष्ट्र सरकारकडे आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यात यावं यासाठीची मागणी आम्ही करण्यात आलेली. काही लोकांनी कोर्टात देखील पिटिशन दाखल केलेत, याचा एक पुरावा मी तुम्हाला देतो. भटके विमुक्त आदिवासी युथ फ्रंट मार्गत हायकोर्टामध्ये आम्हाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यात यावं यासाठीची त्यावेळेस मागणी करण्यात आलेली होती. कोर्टाने ही सुद्धा आदेश दिला राज्य शासनाला की तुम्ही बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यात लायबल असल्यामुळे तुम्ही केंद्र सरकारला ह्याचा अहवाल सादर करा, प्रस्ताव सादर करा. त्यावेळेस तर राज्य सरकार हे निष्क्रिय राहिलं, त्यांनी दिलेलं नाही. आमची मागणी परत एकदा जिंतूरमध्ये सुद्धा तुम्हाला माहीत असेल की 2017मध्ये ज्यावेळेस एक मोर्चा निघाला होता, तहसील कार्यालयासमोर तो मोर्चा पार पडला होता. त्या मोर्चाच्या निवेदनामध्ये, त्या निवेदनाचे माझ्याकडे आत्तासुद्धा प्रथा आहे, त्यामध्ये सुद्धा आपण मागणी केलेली होती की आम्हाला बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यात यावं म्हणून. आज आपण बघतोय की हैदराबाद गॅजेट लागू झालं, हे झालं आमच्याकडे ऐतिहासिक पुरावा. आता दुसरं एक तुम्हाला सांगतो, आमची सामाजिक जडणघडण, सामाजिक पुरावा आमच्याकडे मोठा आहे. आमची खानपान पद्धत वेगळी आहे, आमचा पेहरावा वेगळा आहे, आमची बोलीभाषा वेगळी आहे. तुम्हाला एक सांगतो, एक आदिवासी जमातीमध्ये ट्राईब म्हणजे एक जमात आहे, एक विशेष जात नाही आहे. एक आदिवासी समाजामध्ये खाद्यपदार्थ येतो तो म्हणजे सळोई. ह्या रक्तापासून आणि त्या प्राण्याची जी मांस आहे ती काढून पदार्थ बनवला जातो. हा एकमेव फक्त आदिवासी जमातीचा खाद्यपदार्थ आहे, तो एक आधार आहे आम्हाला. दुसरी गोष्ट, आमची जडणघडण जर पाहिली, आमचा राहणीमान जर पाहिलं, इतिहास आहे आम्हाला. बंजारा समाज हा वाडी वस्ती तांड्यावर, आज तुम्ही तांडे जर काढले तर दरी खोऱ्यामध्ये एकदम डोंगराच्या उंचावर राहणारा हा समाज आहे. म्हणून आम्ही जन्मजात आदिवासी आहोत, आम्ही अनावधानाने विमुक्त झालो.
आम्ही इंग्रज सरकारच्या विरोधात, ब्रिटिश सरकारच्या विरोधात बंड केलं. आम्हाला ती गुलामी पसंत नव्हती म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात बंड केलं. त्यामुळे 1871 साली इंग्रज सरकारने आमच्यावर जन्मजात गुन्हेगारी कायदा लागला. म्हणजे आम्ही तर गुन्हेगार झालो, पण आमचा जन्मणारा, आमच्या माईलेकीच्या पोटामध्ये असणारा बाळसुद्धा गुन्हेगार झाला. कुठेही चोरी झाली तर बंजारा समाजाला तिथे गुन्हेगार ठरवण्यात आलं. आणि सेटलमेंट करार देश सगळीकडे स्वातंत्र्याचे पेढे वाटत होता, देश सगळीकडे देशातला रहिवासी गुलाल टाकत होता, परंतु बंजारा समाज हा गुन्हेगारी जमात असल्यामुळे त्याला कायद्याच्या बेड्यामध्ये अटकवण्यात आलं होतं. परंतु तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू साहेब, कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सोलापूर या ठिकाणावर सेटलमेंट करार केला आणि त्या करारामध्ये आम्हाला विमुक्त करण्यात आलं, म्हणून आम्ही विमुक्त झालो. परंतु आमचे दस्तावेज सांगतात, आमची राहणीमान पद्धत सांगती, आमची भौगोलिक परिस्थिती सांगती, आमची सामाजिक परिस्थिती सांगती की आम्ही आदिवासी आहोत. आम्ही कुणाच्याही ताटातलं मागत नाही आहे, आम्ही आमच्या हक्काचा मागतोय. आणि सरकारकडे, मायबाप सरकारकडे माझी एक विनंती राहील की मागच्या 3 दिवसापासून जिंतूर या ठिकाणावरती विनोद आडे नावाचा युवक कोणताही अन्नपाणी न सेवन करता आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. आपण याची दखल घ्यावी. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना माझी विनंती राहील की या समाजाची आपण दखल घ्यावी आणि या समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यात यावं.
मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये आरक्षण नाही आहे ना, मुळात तो कोर्टाचा विषय.
हा नाही, हे बघा, शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट, SC आणि ST हे दोन्ही अधिकार राज्याकडे नाहीत याची आम्हाला जाणीव आहे. परंतु काल मनोजदादा जरांगे यांच्या लढ्याला जो यश आला, मराठा समाजाला ज्या गॅझेटचा आधार दिला आहे, म्हणजे तुमच्या नोंदी बघण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घ्यावा लागणार आहे. आमचीसुद्धा तीच विनंती राहील की तुम्ही आम्हाला हैदराबाद गॅझेटचा आधार द्या, तुम्ही प्रस्ताव सादर करा केंद्र शासनाकडे, केंद्र शासनाची लढाई आम्ही लढू. केंद्र शासनाकडे ऑलरेडी हा प्रस्ताव गेलेला आहे. त्यावेळेस यवतमाळचे खासदार हरिभाऊ राठोड हे स्वतः खासदार असताना त्यावेळेससुद्धा लोकसभेमध्ये मागणी झाली होती आणि त्यावेळेससुद्धा मागणीने चांगला जोर धरला होता. परंतु आम्ही कुठेतरी आमची जो जन आंदोलन आहे, आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्या ठिकाणावरती कमी पडले आणि आम्ही ती मागणी मिळवण्यामध्ये अयशस्वी झालो, हे कुठेतरी यात सांगावं लागेल. बंजारा समाजाचा डाटा पाठवण्याचा प्रश्नच येत नाही. बंजारा समाजाला आजपर्यंत जे जेवढे दस्तावेज आहेत त्यामध्ये हा समाज सामाजिक मागासलेपण सिद्ध करतो हे दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आमचं वेगळं सर्वेक्षण करण्याची गरज नाही. राहिला विषय हैदराबाद गॅझेट, जर तुम्ही चांगल्या जाणकारांकडून किंवा चांगल्या बुद्धिजीवीकडून जर वाचून जर घेतलं, त्या हैदराबाद गॅझेटच्या पान नंबर 23 वरती स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की तुम्ही ट्राईबचे सगळे टर्म्स ऑफ कंडिशन पार पाडता, म्हणून आम्हाला वेगळं काही मागण्याची गरज नाही आहे. आमच्याकडे अनेक असे लढणारे विधिज्ञ आहेत की ते उद्या चालून आम्हाला लढाई आता चार प्रकारे लढायची आहे. आम्ही रस्त्यावर पण उतरणार आहोत, आम्हाला जन आंदोलन पण उभं करायचं आहे आणि आम्ही उद्या गरज जर पडली तर कोर्टामध्ये देखील जाणार आहोत आणि कायदेशीर लढासुद्धा लढणार आहोत. त्यामुळे हा समाज आजपर्यंत जो जागा होता, माफ करा, आजपर्यंत जो झोपलेला होता, आजपर्यंत फक्त ऊसतोडी, दगडफोडी ह्या यांच्या समाजाच्या कपाळावर जे लिहिलेलं ब्रीद वाक्य ते पुसण्यासाठी आज आमच्याकडे लाखो तरुण आहेत जे स्वतःचं आत्मबलिदान करण्यासाठी तत्पर आहेत. असे तरुण आता रोडवर उतरण्यासाठी तयार आहेत. म्हणून मी शासनाकडे पुनश्च एकदा विनंती करेल की ह्या समाजाला आता आपण न्याय द्यायला पाहिजे.
आज आमचा हा कार्यक्रम आज 3 दिवस झाले. आमचे विनोद भाऊ आडे 3 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. तर कोणी कलेक्टर आले नाही, कोणी पोलीस आले नाही, कोणीच आले नाही. तर आता इथून पुढं जर आम्ही आमचा हक्काचं आरक्षण मागतो, आम्ही कोणाच्या बापाचं मागत नाही, आम्ही कोणासमोर भीक मागत नाही. जे आमचं आरक्षण आहे ते ST ते लागू आम्हाला व्हावं, आम्ही हीच सरकारकडे मागणी आहे. आणि आमची मागणी जर ह्या 17 सप्टेंबरपर्यंत पूर्ण नाही केली तर आम्ही सगळ्या खेडाच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या जेवढे बी आम्ही बंजारा समाजाच्या महिला आहेत, आम्ही महिला पण, पुरुषच नव्हे तर आम्ही महिला पण रोडावर उतरणार आहे आणि याच्यापेक्षा मोठं आम्ही आंदोलन करणार आहे. आम्हाला एवढीच विनंती आहे सरकारला की जे आमची मागणी आहे ते पूर्ण करावं, बस एवढं.
एकच मागणी आहे की आज तिसरा दिवस आहे, विनोद भाऊ न उपोषणला बसले, इथल्या तहसीलदार कलेक्टर ते आले पाहिजे परभणीचे पण, हां, त्याचं उपोषण सोडलं पाहिजे. आमची एक मागणी आहे की आमचं STमध्ये आमचं ऑलरेडीच आमचं आरक्षण आहे, तो आम्ही वेगळं काय मागणं, आम्ही आरक्षण मागतो, आमचं आरक्षण द्यावं. हे पोलीस भरतीची जागा, आर्मीची जागा, आमच्या लेकरं खूप बेकारीमध्ये आहेत, जे शिक्षण करतात ते लेकरं वाईट जातात, म्हणजे त्याला कोणचं काम यायला शिक्षण करून बेकदवीर तो ते, हां, तो ते एक म्हणायचं की असं की जागा निघली की भरती होत नाही लेकरायचं, कुठंतरी मागं पडतो. ते आरक्षण भेटल्यावर आमच्या लेकरायला कुठंतरी जागा हक्केचं भेटन, हे म्हणून आम्ही आरक्षण मागतो. आणि सगळं आमचा समाज, मी उज्ज्वला विश्वनाथ राठोड जिल्हा परिषद अध्यक्ष होते, प्रत्येक जिल्हा परिषदला पंचायत समितीला आम्ही उपोषणला बसू, आमचा विनोद भाऊ बसलं तसा त्याला सहकार करू आम्ही आणि उपोषणला बसू आणि सगळ्यांना एकजुटानं आमचा हक्काचाच आरक्षण मागू आणि ते द्यायलाच पाहिजे. आम्ही
जेवढ्या मागण्या आहेत म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू केलं ते आम्हाला GR कोणत्या हालतीमध्ये आम्हाला द्यायला पाहिजे. आणि ST आरक्षण एकच मागणी, ST Banjara ST आरक्षण, आणि हा ST आरक्षण आम्हाला जेवढं लवकर मिळेल आम्हाला तेवढं चांगलं. आणि त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे मागणी करतो. आणि विनोद आडेला आम्ही जे जसं त्याने मागणी केली त्याच्या आम्ही पाठीशी राहू. सर्व बंजारा बांधव, सकल बंजारा बांधव आम्ही त्याच्या पाठीशी राहू. जय महाराज. हां.
हिंगोलीला कार्यक्रम असल्यामुळे काही कारणास्तव महाराज आले नाही, त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि 4च्या नंतर महाराज येईन आणि इथं दोन शब्द बोलून जातील. 8 तारखेला आमचे मंत्री महोदय नामदार संजय भाऊ राठोड आणि निले भाऊ राठोड आणि प्रदीप नाईक, तुषार राठोड आमदार राणा नांदेड, तर यांच्या ते बी येणार आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा बंजारा समाजाचा आरक्षणाचा मोर्चा हा डबल होईल. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत जोपर्यंत महाराष्ट्र सरकार पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षणासाठी बसू आणि विनोद भाऊला आम्ही साथ देऊ, अशी सकल बंजारातर्फे आमची हीच विनंती आहे. बस.
पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो की तुम्ही आमच्या या आंदोलनाला कव्हर केलं. ती परिस्थिती बघितली, खरंच बिकट परिस्थिती आहे. सगळेजण आता हे लय गोरगरीब जनता आहे, हे काय पैसे देऊन आणलेली जनता नाही आहे, तळमळे म्हणून ते इथपर्यंत पोहोचलेत. आमच्या जनतेचं दुःख आमच्या विनोद भाऊला कळलं आहे, त्याच्यामुळे विनोद भाऊ आमरण उपोषणासाठी इथे बसलेले आहेत आणि हा लढा आम्ही शेवटपर्यंत चालवणार. मग इथे गव्हर्नमेंटला तुम्हाला सांगतो, इंटरव्हेन्शन करणे गरजेचं आहे. आज तिसरा दिवस असतानासुद्धा एकही गव्हर्नमेंटचा कोणतं डेलिगेशन आलेलं नाही, सरकारचं डेलिगेशन नाही आलेलं, कोणतं पत्र आम्हाला संमतीपत्र नाही आलेलं. मग गव्हर्नमेंट करताय काय? जर समाजाचे आंदोलक इथे बसलेले आहेत तर गव्हर्नमेंटचं काम काय, त्याची दखल घ्या, नेमका समस्या काय तुमच्या ऐकून घ्या. या बेसिक बेसिक गोष्टीत हे कोणी शिकवायचं? हे आमचं काम आहे का? हे गव्हर्नमेंट म्हणून तुमचं काम आहे. आमची मागणी हीच आहे की इथे 3 दिवसापासून तो मुलगा उपाशी बसलेला आहे, त्याला ॲटलिस्ट तुम्ही येऊन विचारा तुमच्या समस्या काय, मागण्या काय आहेत, एवढं तर करू शकता ना गव्हर्नमेंट. तेही करायला तयार नाही आहे. तुमच्या माध्यमातून गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवा आमच्या मागण्या.
हिंगोलीला कार्यक्रम असल्यामुळे काही कारणास्तव महाराज आले नाही, त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि 4च्या नंतर महाराज येईन आणि इथं दोन शब्द बोलून जातील. गेला आमचे मंत्री महोदय नामदार संजय भाऊ राठोड आणि निले भाऊ राठोड आणि प्रदीप नाईक, तुषार राठोड आमदार राणा नांदेड, तर यांच्या ते बी येणार आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा बंजारा समाजाचा आरक्षणाचा मोर्चा हा डबल होईल. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत जोपर्यंत महाराष्ट्र सरकार पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षणासाठी बसू आणि विनोद भाऊला आम्ही साथ देऊ, अशी सकल बंजारातर्फे आमची हीच विनंती आहे. बस.
या ग्राउंड लेवलच्या शासनानं प्रशासनानं दखल घेतलेली नाही आहे तर चांगली गोष्ट आहे ना. जोपर्यंत तुम्ही नका येऊ हो, आमचा समाज मग बघा कसं तडमडते. मग ज्या वेळेस आज तालुका लेवलला व्हायले, उद्या गेल्यावर मग बघा पुरं महाराष्ट्र जाम करण्याची ताकद आहे बंजारा समाजात आहे. तुम्ही करा, कितीही इग्नोर करा, आम्ही तुम्हाला एक शब्दही बोलणार नाही. पण जे आमचं निर्णय आहे, आम्हाला ST प्रवर्गात हा मिळालाच पाहिजे तर मिळालाच पाहिजे. इथं विषय संपला. याच्यासाठी मला मरणं का नाही होईना, बस. याच्यापेक्षा जास्त बोलत नाही मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात बंजारा समाजाचा या ठिकाणी VJNTतून ST कोट्यातून आरक्षण जे की हैदराबाद गॅजेटच्या नुसार देण्यात यावे या मागणीसाठी तीव्र आंदोलन सुरू आहे. दरम्यान सरकारनं 3 दिवसापासून उपोषणकर्त्याची दखल घेतली नाही, त्यामुळे बंजारा समाजामध्ये संतापाची लाट असून येणाऱ्या काळामध्ये आम्ही चारही मार्गाने प्रशासनाला सोडो की पोडो करणार असल्याची यावेळेस बोलताना मान्यवर मंडळीने सांगितलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपात बंजारा समाजाचे बहुसंख्य लोक जमा झालेले होते आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी मीडियासमोर बोलताना हे सांगितलं की शासन प्रशासनाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्वरित आमच्या समाजाला देखील ज्याप्रमाणे जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेऊन तुम्ही गॅजेटच्या संदर्भ देऊन त्यांना आरक्षण देणार असल्याची घोषणा केली, तसंच या ठिकाणी ST प्रवर्गात बंजारा समाजाला पण गॅजेटच्या आधारे आरक्षण देण्यात यावी अशी तुम्ही तरतूद करा म्हणून हे आंदोलन सुरू आहे. आणि हे जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन लोकशाही मार्गाने तीव्र छेडण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. भाग हाच आहे की महाराष्ट्र सरकार यांच्या या मागणीची दखल कितपत घेतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.